महाशिवरात्रीनिमित्त इच्छा भगवंताची संस्थेनिमित्त शिवभक्तांना दुधाचं वाटप करण्यात आलं. यावेळी संस्थेचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं रेल्वे स्टेशन रोड परिसरात 560 लिटर मसाला दूध वाटप करण्यात आलं. दरम्यान इच्छा भगवंतांची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक लक्ष्मणमामा जाधव यांच्या नेतृत्वाखाली नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच शिवाजी गायकवाड, अंबादास गायकवाड, मोहन जाधव, अंबादास जाधव, किसन जाधव, प्रेम गायकवाड, सागर कांबळे, तेजस गायकवाड, उत्कर्ष गायकवाड, चेतन गायकवाड, किरण शिंदे, सौरभ पाताळे आदींच्या उपस्थितीत या दूध वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. अनेक ठिकाणचे शिवभक्त येऊन हा प्रसाद घेऊन जात आहेत, अशी प्रतिक्रिया यावेळी राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी दिली आहे.
इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सालाबादाप्रमाणे यंदाच्याही वर्षी रेल्वे स्टेशन या परिसरामध्ये महाशिवरात्रीचा उत्सवाच्या निमित्तानं संस्थेचे संस्थापक माझे पिताश्री श्री लक्ष्मण मामा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक नगरसेवक नागेशांना गायकवाड, शिवाजी मामा गायकवाड, अंबादास काका जाधव, अंबादासभाऊ गायकवाड आणि इच्छा भगवंताची संस्थेचे अनिलदादा जाधव आणि संस्थेचे सर्व सभासद, सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून दरवर्षी या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्तानं महादेवाचं प्रतिकात्मक म्हणून दूध वाटपाचा कार्यक्रम संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी केला जातो. यंदाच्या वर्षी देखील जवळपास 560 लिटर दुधाचं महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी होत आहे.
यावेळी अवघा परिसर शिवमय झाला होता. सदर दूध वाटप प्रसंगी इच्छा भगवंताची या परिवाराचे पदाधिकारी आणि सदस्यांनी मोठे परिश्रम घेतले होते.